हो, सकाळचे स्वप्न पूर्ण होत असते काय?
सकाळचे स्वप्न हा पुरे तर होत असते. काऊन, काय झालं आता?
काही नाही व, मला सकाळी स्वप्न पडलं एक.
तुलाही स्वप्न पडते काय? <laughs> कोणतं स्वप्न पडलं बा तुले?
लयच मस्त स्वप्न पडलं आज सकाळी.
कोणतं स्वप्न पडलं सांग ना मग, सांग.
ऐ व, मी ऐकलं का जुने लोक म्हणे का सकाळचं स्वप्न पुरं होत असते. तुम्ही ना मी शॉपिंगला गेलो, मग म्या म्हटलं तुम्हाला मला 500ची साडी घेऊन दे ना व. तुम्ही म्हणे 500ची 15,000ची घे. म्हटलं हा 15,000ची.
अच्छा, ठीक है.
मग तुम्हाला म्हटलं अय, मला चप्पल घ्यायची आहे व. मग तुम्ही काय म्हणे चप्पल घे 1000-1200ची. म्हटलं हा. हा विचार केला माणसाले काय झालं आज. माहिती आहे काय, म्या म्हटलं तुम्हाला अय व मला लय भूक लागली, एक चिपचा पुडा घेऊन दे ना व. तर तुम्ही काय म्हणे माहिती आहे काय, चिपचा पुडा चाल मस्त हॉटेलात तुला जेवायला देतो. मग म्हटलं लयच विचार केला, म्हटलं हा माणसाला आज काय झालं.
कुठं लोकांच्या नादी लागतो तू? स्वप्न स्वप्न पुरे होत असते का? काही नसते होत स्वप्न गिप्न पुरे. खोट्या गोष्टी आहे त्या. आपले अजून किस्त बाकी आहे, मोबाईलची किस्त फेडायला लागते आता, पोट्ट्याले पैसे द्यायचे आहे. आणि तुला काय स्वप्न पडून राहिले? मॉलमध्ये चाललो, शॉपिंगला चाललो, इथे खिशात एक रुपया नाही आहे. मग कुठं लागून राहिले सकाळचे स्वप्न खरे? सकाळचे स्वप्न खरे झाले असते मी तर मग काल मला स्वप्न पडलं की मी एका
रनिंगला गेलो आणि पोलीस.
<laughs> असं स्वप्न वप्न काही खरं नसते बा. फेकायचे काय सगळं. चल मी येतो संडासला चाललो.
का नाही तुम्हाला कुठंच नेत नाही फिरायला?